माहिती की पुण्याला आपण शिफ्ट होणार आहे, तर पुण्याचं शिफ्ट व्हायचा विचार तर आहेच, परंतु तिकडे आपल्याला रूम भेटत नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला आज आपण सोशल मीडियावर आहे तर त्याचा एक फायदा तरी झाला पाहिजे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांना अपील करतो. अपील हे आहे नो ब्रोकरमध्ये चालू आहे बघा, सोलापूर पुणे हायवे, हडपसर पुणे. ओके, हा थ्री बी एच के आहे, वीस हजार रुपये रेंट दाखवतो याचं. बघ एकदा व्यवस्थित करा. सेलिब्रेट काल केलं पण त्यांनी.
चौ चौदाला त्यांनी स्टेटस टाकलं होतं दोघांनी पण, म्हणून मी म्हणलं चौदाला.
तू व्हिडिओ पाहिला त्यांचा?
व्हिडिओ नाही पाहिला, पण त्यांनी स्टेटस टाकलं होतं ना चौदाला.
काय माहिती. काल रितूचं सेलिब्रेशनमध्ये तू नव्हती म्हणलं.
नाही.
नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? काय चाललंय बाकी? काय आणलंय तू?
भांडी, खेळ भांडी.
याच्यात भावले.
इकडं पिऊ आहे. पिऊ हाय कर बाळा एकदा. पिऊ बा
आतरून यायच्यात, आतरून आतरून यायच्यात झोपायचं.
हाय करा, हाय करा. बर, हाय कर बेटा, चला हाय करा. हा
आतरून आणलं मी माझ्याकडून, माझ्याकडून आतरून आणलं.
बर, तुझं घर, तुझं घर कुठे? तुझं घर का?
तिकडं
तिकडचं तिकडच्या खोलीत गेले का ती म्हणते हे माझं घर.
मागचं घर.
हां,
आणि पिऊ पिऊचा पिऊचा
नुसतं माझं घर, माझं घर काय
ते घर,
आणि रितूचा,
ते ते घर,
पप्पाचा.
वाटून घेतली तिने.
ते घर, ते
आली लाईट.
आली लाईट.
घर, उडून उडून जाईल.
चल.
तर लावते सगळं लाईट,
मी चालू करू,
लाईट
लाईट लाव सगळं. तर आज सकाळपासून लाईट गेलेली बाबा आमच्या घरी, सगळं गरम पाणी सुद्धा नाही.
चालू करू.
आता तुम्हाला एवढं उन्हाळ्यात गरम पाणी, त्यांना सवय लागलेली गरम पाण्याची.
नाही हो, थोडंसं लगेच गार नाही ना वापरतायत.
मस्त.
पुढच्या महिन्यात गार घेतलं तर काही नाही, मार्च महिन्यात आले ना गारवा जात थोडं.
हां, तर थोडं गरम पाणी लागत असते, त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. आजीबाई आंघोळ केली की नाही? आजीबाई बघा.
नमस्कार.
हां, तर विषय काय झाला ते तुमच्यासोबत शेअर करतोय. तर तुम्हाला जसं माहिती आहे की पुण्याला आपण शिफ्ट होणार आहे, तर पुण्याचं शिफ्ट व्हायचा विचार तर आहेच, परंतु तिकडे आपल्याला रूम भेटत नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला आज आपण सोशल मीडियावर आहे तर त्याचा एक फायदा तरी झाला पाहिजे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांना अपील करतो, अपील म्हणजे सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की तुमच्या आजूबाजूला कुठे पुण्यामध्ये three B H K, two B H K, one B H K असला तर प्लीज मला कळवा. कारण की काय माहिती का, भेटतच नाही आहे. आता तुम्ही मला की तुला कुठल्या एरियात पाहिजे, तर मी तुम्हाला एरिया पण सांगतो, मला कुठे कुठे मी क कम्फर्टेबल राहू शकतो तिथे. सर्वात आधी मी तुम्हाला कात्रज सांगितलं होतं, पण कात्रजला नाही भेटत आहे, पण तरी पण आमची सर्च चालू आहे. पुढच्या पंचवीसपर्यंत आपल्याला, पुढच्या पंचवीसलाच आपल्याला शिफ्ट व्हायचं आहे, तर त्या हिशोबाने एक महिना आहे. एका महिन्यात आम्ही फेसबुकला पण पोस्ट टाकली, तुम्ही काल बघितली असेल का नाही मला माहीत नाही. <coughs> तर असा विषय आहे. तर आपण बघत आहोत कात्रज एरिया.
हडपसर एरिया आणि ते फुरसुंगी साईड आहे तिकडे. तर त्या साईडला जर काही कोणाकडं three B H K two B H K असेल तर मला कळवा. तसं तर मी नो ब्रोकर्स जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यावर पण सर्च करणं चालू आहे. झिरो ब्रोकर्स काय जे आहे ना तिकडचं एवढं नाही माहीत, पण सर्च करणं चालूच आहे. दादा पण सर्च करताय, मी पण सर्च करतोय, आम्ही सगळेजण सर्च करतोय. तर तो विषय चालू आहे. परी तू ठेव ना साईडला गं, दोन मिनटं दोन मिनटं साईडला ठेव ना. बाप्पा, काल रितूचा बड्डे झाला बाबा पहिल्या महिन्याचा. तो तुम्हाला रामभाऊचा व्हिडिओ दिसला असेल, माझ्या व्हिडिओत नाही दिसणार. प्रॉब्लेम असा झाला की काल ॲक्च्युअलमध्ये दुकानात कोणीच नव्हतं, निरंजन नव्हता, सोनू पण नव्हता, सुदर्शन पण नव्हतं. तर ऑलमोस्ट मला यायला साडेआठ वाजले होते आणि रामभाऊनं सहा वाजेपर्यंत सगळं आवरून घेतलेलं होतं. तो विषय झाला. आणि काल मनस्वीचा पण बड्डे होता, तर विजय भाऊ तिकडेच बिझी होते नाही का?
काल नाही, चौदा तारखेलाच झालं.
कालच होता ना? नाही ना का?
चौदाला.
कोणाचा?
मग त्यांनी सेलिब्रेट काल का केलं?
चौदाला टाकलं होतं त्यांनी स्टेटस, पाहिलं होतं.
सेलिब्रेट काल केलं पण त्यांनी.
चौ चौदाला त्यांनी स्टेटस टाकलं होतं दोघांनी पण, म्हणून मी म्हणलं चौदाला.
तू व्हिडिओ पाहिला का त्यांचा?
व्हिडिओ नाही पाहिला, पण त्यांनी स्टेटस टाकलं होतं ना चौदाला.
काय माहिती. काल रितूचं सेलिब्रेशनमध्ये तू नव्हती म्हणलं, कसं काय?
नाही ना.
ही रडू लागली का? हिनं खूप त्रास दिला काल. कोमलला तिकडे वरती जायचं होतं, तर कोमल जाईपर्यंत सगळं आवरलं होतं त्यांचं.
हम्म.
आई होती की नाही?
आई पण खालीच होत्या.
का गाई
मग आम्ही बाईजवळ होतो, ते दहा मिनिटं बी थांबत नव्हता.
बाईजवळ होतं. मग स मग सगळेजण म्हणतील की बाबा आई आणि कोमल असं कोण वागतं यांच्यासोबत.
म्हणू दे, तुम्हाला थोडी बी टाइम नसते, मग आम्ही काय करणार त्याला?
दोघं नवरा बायको आवरून घेतलं.
परी होते पण.
केक गिप केक बी आम्ही जाईपर्यंत केक बी कापला.
शूट करायला कोण होतं?
तरी घाई तरी घाई
रामभाऊजी.
हो का? ते अवघडच बाबा त्याचं सगळं.
त्यानंच करून घेतलं, त्यानं आपलं करून घेतलं, कोणी येऊन नाही दिलं काही नाही.
तुम्ही होता का आजी?
हम्म.
मी नव्हतं.
नाही, आजी नव्हती. आजी नसताना
बापा
आम्हाला वर येऊच नाही दिलं, करून घेतलं आणि लोक बोललेत बोलले, मग काय करा,
करून घेतलं.
अवघड आहे बाबा.
आमची गलती थोडी.
ते जमच नाही जरासं.
त्याला मी म्हटलं होतं आल्यावर करू म्हणून, त्यांना नाही ऐकलं
आता ऐकत
नाही का?
ऐकतच नाही.
आजची किती सोळा तारीख आहे का?
हम्म.
ऑलमोस्ट एक महिना राहिला आहे आपल्याला. तर प्लीज माझी तर अशी रिक्वेस्ट असणार आहे, हे तर चालूच राहील घरचं, त्याचा सोडून द्या विषय. तर रिक्वेस्ट माझी अजूनही तीच राहणार आहे. तर प्लीज कोणी असेल तर सांगा, जे काय भाडं असेल ते आपण करून घेऊया. त्यामुळे तुम्ही मला सजेस्ट करा आणि सांगा कुठे आहे तर, नाही का?
हिंदी बोलतो.
काऊन बसल्या आजी टेन्शनमध्ये अशा?
नाही बा, घरीच बसली.
लय टेन्शनमध्ये वाटाल तुम्ही आता.
नाही ना, टेन्शन नाही.
भेटन आपल्याला प्लॉट भेटन, नका ताण घेऊ. भेटन काही एवढं काय ताण घ्यायची?
ते पुण्याचं नाव कळलं की माणसाला असं ओझं बसल्यावानीच होते.
कशाला वजं बसलं? जायचं तर आहे सगळ्यांना माहिती आहे, तू तुलाही माहिती आहे, दाला माहिती सगळ्यांना.
ते सगळ्याला माहिती आहे, पण नाही करमतच नाही बाय दुसरीकडे.
कसं करमत नाही, करमून घ्यायला लागतं आई. आपण का आपल्या खुशीसाठी चाललो का आपल्या लेकरांसाठी चाललो? बापा पाहिलं ना तुम्ही? पाहिलं ना कशी पडली? पाहिले ना? पाहिलं ना? स्वतःच पडली ना? नुसतं लागलं तिला.
दमच नाही जीवाला.
हा बघ कुठं लागलं तर सारे गुडघे फुटले तर. असं कोणीच नाही जगामध्ये ज्याचे गुडघे फुटलेले नाही.
तो काजू बदाम नाही खाल्ली बा, काजू बदाम नाही खाल्ली, खाल्ली का म्हणूनच पडली तू.
अवघड आहे बाबा इकडं. हा नाही बाई तू जा, तिला भूक लागली का? जा. तर असा काही विषय आहे. म्हटलं चला से थोडा तुमच्यासोबत आपण सांगूया तुम्हाला.
हाताला बी लागली. कशी गुचकून पडलं ग बाई पाणी की लेकरं.
तर तरी मी आज पण काय करणार माहिती आहे का, झिरो ब्रोकर्स जे आहे ना त्या मी परत एकदा सर्च करणार आहे आणि बघूया काय होतं.
आ
तर काय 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 काय
या सगळ्या सगळ्या बसू दे ना ह्या.
उचलून ठेवता ना, उचलून ठेव.
बाहेर चालू केलं का?
उचलून ठेवू का?
तर चला मी काय करतो आता, आता जातो दुकानामध्ये आणि मग तुम्हाला भेटतो.
इथं झोपा ग तुम्ही, मला असं बसू द्या.
मी म्हणून की असं काय बसलेलं आहे, तर जाऊ द्या, त्याचं काही नाही, आम्ही असंच बसतो
इथं झोपा तुम्ही. बस
पलट बा,
घरात.
आता आहे ना जागा, इथं बसा ग तुम्ही
पलट बांधत असं ना, पाड्या दिवशी नारळ फोडा.
बरं बरं, पाडव्या दिवशी नारळ फोडता मग त्याची प्लॉट बांधायचा असला तर.
मम्मी.
हो.
आता अजून जा तिथे किराणा जायचाच पत्ता नाही आहे. प्लॉट आणायचा असला तर नारळ फोडा म्हणते पाडव्याच्या दिवशी, म्हणजे तीस तारखेला.
आले ना थोडं.
जमलं. चला तर तुम्ही विचाराल की काय विषय चालू आहे, तर जो घरी विषय चालू होता तोच हे चालू आहे. तर इकडं सुदर्शन सर्च करतोय three B H K two B H K, पण आम्हाला काही मिळत नाही आहे. जे मिळाले ते आमच्या आवडीनुसार मिळत नाही आहे. आणि बघू आता कोणती एरिया शोधतो रे बाबा,
सध्या हडपसर.
हडपसरमध्ये शोधत आहे. कोणता ॲप आहे जाऊ दे, हे आहे नो ब्रोकरमध्ये चालू आहे बघा. सोलापूर पुणे हायवे, हडपसर पुणे.
हम्म.
ओके, हा थ्री बी एच के आहे, वीस हजार रुपये रेंट दाखवतो याचं. बघ एकदा व्यवस्थित बघा. कॉन्टॅक्ट ओनर करावं लागतं, त्यानंतर कॉन्टॅक्ट वगैरे होतो. तर सगळा विषय चालू आहे. काय करावं काय करावं तुम्ही सांगा, काय करावं, सगळे प्रॉब्लेमच चालू आहेत.
कोणी असेल तिकडचे तर कॉन्टॅक्ट करा.
मी तर सांगितलंच त्यांना, कोणी तिथले असेल आणि तुम्हाला जर काही माहिती असेल की आपल्या शेजारी किंवा आपला स्वतःचा फ्लॅट देणं आहे किंवा खाली आहे, तर आपण काहीतरी विचार करून तिथे येऊ शकतो.
नाही का?
तसा मी एकदा बघायला येणार आहे आता, एक आठ आठ दिवसामध्ये माझी चक्कर राहणार आहे पुण्याला.
हा.
जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला नक्कीच कळवेल मी आलेलो आहे म्हणून.
कुठं आहे, कोणत्या एरियात आहे ते पण सांगणार आहे. तर आज संडे असल्यामुळे इकडं बाजार आहे बघा आमच्यासमोर, तुम्हाला माहिती असेल बाहेर सगळा रस्ता जॅम असतो, कारण की तिथं दर रविवारी बाजार भरतो. आधी जो आहे तो पलीकडं भरायचा चमन साईडला, परंतु ते तिकडं रेनोव्हेटचं काम चालू होतं रस्त्याचं, ते इकडं भरला आहे. आणि इकडं भरला तर इकडंच बसला आहे तो. आणि दुकानासमोर नुसतं ते लोकं बसलेले असते, गाडी लावासुद्धा जागा नसते. तर असा विषय आहे यांचा. भाजीपाला दुपारी घेऊन जाऊ. आणि आज आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, तिकडचा पण व्हिडिओ मी थोडाफार घेईल, तुम्हाला सांगेल मी कुठं जाणार आहे, काय जाणार आहे. आज आम्ही दुकानात दोघंच जण आहोत, कारण की आहोत आज संडे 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 संडे. आणि दुकान दु दुकान जे आहे ते दुपारपर्यंत चालू राहणार, तीन साडेतीन चार वाजेपर्यंत. बघू. काल डब्ल्यू पी एल झालं, वुमन प्रीमियर लीग, त्यामध्ये मुंबई इंडियन्स विन झाली, भारी वाटलं मॅच बघून. तेवढीच आतुरता I P एलची आहे. दोन I P एलनं जिंकले, दोन मुंबई इंडियन्सने जिंकले आणि एक जिंकलेला आहे आर सी बीनं. बाकी अजून दुसरा कोण चॅम्पियन झाले नाहीत. ठीक आहे, चला मी काय करतो आता या व्हिडिओचं एंडिंग करतो, because मला देखील. आणि हां, हे बघा, ही बाळी जी आहे ना, याची साईज चेंज केली बघा. पहिले कशी होती, वेगळी होती ना, हे अशी केलेली बघा. हे तुम्हाला दाखवायचं कारण हे म्हणजे याच्यामध्ये जे आहे ना, एक ग्राम वाढवलं आहे दोन्ही कानामध्ये, अर्धा अर्धा ग्राम, पहिले दीड दीड ग्रामची होती, आता दोन दोन ग्रामची झालेली आहे. तर ही नवीन पद्धतीनुसार केलेली आहे. तुम्हाला कसं वाटते सांगा. मला एवढी काही विशेष नाही वाटली जेवढी पहिली होती, पण काही दिवस कानामध्ये पडेपर्यंत जरा वेळ लागतो ना त्या पद्धतीने. आणि सोन्याचे भाव भाव जे आहे एक्क्याण्णव हजारावर गेलेले, मी शहाऐंशी हजारानं केलेलं आहे मागं आत्ता आठ दिवसापूर्वीच. अचानक भाव व- वरती चढले. पण ठीक आहे, आपण जास्त काही सोनं करत नाही म्हणून त्यामुळे आपल्याला माहीत नाही, काय फरक नाही पडणार जास्त वाढलं तरी. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.